सोलापूर जिल्ह्याचे नेते आणि आमचे मित्र त्याला तात्यांचे चिरंजीव आणि सोलापूरचे माझे महापौर काल अचानकपणे प्रयागराजला त्यांनी महाकुंभ मिळाव्यासाठी गेले होते त्यांना हृदयविकाराचा झटका आला त्यातच त्यांचं दुःखद निधन झालं एक मनमिळाव स्वभावाचे सर्वांना सोलापूर जिल्ह्यातल्या सोलापूर शहरातल्या महाराष्ट्रातल्या प्रमुख लोकांशी अतिशय चांगले संबंध असलेला एक हो नेतृत्व आणि सोलापुरातला एक अभ्यासू व्यक्ती आज आमच्यातून निघून गेलेला प्रत्येक कुटुंबाला राजकीय वारसा नसताना त्यांनी सोलापूर शहरामध्ये आणि जिल्ह्यामध्ये चांगलं वर्चस्व देखील ठेवण्याचं काम केलं सर्वसामान्यांचं नेतृत्व करण्यात त्यांचा हातखंड त्यांच्या नंतर महेश अण्णांनी खूप मोठं काम या सोलापूर शहरामध्ये केलं आणि सातत्यानं लोकांच्या घराला राहणारा मनुष्य आहे अचानकपणे आमच्यातनं निघून गेले मला वाटत पण नाही की महेशांना ह्याचं असं घटना घडली काल मी इथं नव्हतो बाहेरगावी होतो मला समजलं तर विश्वास बसला नाही तीनदा मला विचारायला लावला की महेशांनाच का महेशांनाच का इतकी दुर्दैवी घटना घडली की सोलापूर शहराची पोकळी झालेली आहे ती निश्चितपणे महेशांनाच्या ह्याच्यातन आम्हाला जाणवी परमेश्वर त्यांच्या आत्म्याला शांती देऊन खोट्या परिवाराला ो हीच मी आमच्या निमित्ताना सत्त केलं